चल <coughs> चल. ए ए ए झाली सुरुवात झाली याची. अरे पडशील हो. हम्म. ते असाच जाताला <laughs> पहिलाच सांगतोय.
इकडं जाऊन दे.
हा
काहीतरी बोलत राहा.
कसो बघता म्हणजे. हो हॅट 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 चढव दांडक्या चढव. हम्म तो बघा त्याचो डान्स चाललो सकाळी सकाळीच. चमारी टू हेय कायला
गणपती इलो, गणपती.
खया नवीन आहे खया माड. हे बघा पुष्पांच्या माडाक सोंड इली. <laughs> माड उभो एके साईडी का आणि इकडे सोंडे सारखे इला, गणपतीच्या सोंडे सारखे ही बघा.
ए येताना वाटा बाजू घेता, चाय करू घेता, भाकरी बाजू घेता,
साखर घातल्यावर कोणाव चाय करी
भाकरी बाजू घेत तुका येत
मग बाज आधी बघूया मोठेपणा. ए ए
काय पीठ नाही का दाखवतो अजून.
पुणग्याकडे पेज रगडावता ही बघा सकाळी सकाळीच भुकेला नंदन का हो चायवर भागवल्या ना आपण पेज खाता. तर नमस्कार मित्रांनो, colours of Konkan आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये मी मुकेश गाडी तुमचं खूप खूप स्वागत. सकाळी सकाळीच थंडी बघा किती आहे, वाफा निघतं ते बघा तोंडातून आणि धुक्या पण पडला बराचसा. तर भरपूरच थंडी आहे आणि त्यांका जास्त दररोज दिव दो दररोज सोडत नाही, तर दोन तीन दिवसांनी सोडता, नाही तर ते मध्येच गडप होतात. बघितलं असाल मागचा एक व्हिडिओ, दोन दिवस बैल गावलेलो नाही, त्यामुळे दररोज सोडत नाही त्यांका. तर चला सकाळी त्यांका लावूया आधी. सकाळी वातावरण बघा काय आता, <laughs> ते बघा धावत धावत गेली. हो आणि पाटाचं पाणी पण मस्त सकाळीच मोठा. आणि हिची पाठ धरू होई एकदा हुंडरत का येती. ह्या असाच जाताला <laughs> पहिलाच सांगतोय.
जाऊन इकडं जाऊन दे, काहीतरी बोलत राहा.
हा कसो बघता म्हणजे हो हट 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 चढव दांडक्या चढव हळदी काढलेला नव्हता
काढलेला होता ना.
का असा. हम्म तो बघा त्याचा डान्स चालला सकाळी सकाळीच. चमारी टू हळदी बेळा आधी लावून घेऊया. चढदी
म्हणजे मनी काढून डायरेक्ट पडतो. किती आहे ना
पुष्पा सकाळी सकाळी कपडे धुवूक आज कुठे जायची आहेस मग?
ते नाही. फिरायला जायचे रामाच्या गणपती गणपती
कायला खया नवीन आहे खया माड दुसरं येत नाही ना
दुसरं येता तुका
असं काय ता.
बघ काय इला आता दाखव तरी माडाची करा.
तर मित्रांनो हे बघा माड हे बघ एके साईडी का आणि इकडे सोंडेसारखे येईल, गणपतीच्या सोंडेसारखे ही बघा. गोसो माड येता पुन्हा. अगो दोन इले आणखी एक आता का खाली खाली असा. हे बघा पुष्पांच्या माडाक सोंड इली. <laughs> हे बघा एका माडात न कडसून तेका सोंडेसारखे इलाय बघा. पुणग्या काय गो नंदन काय करतात? झोपलो अजून?
काय नाही आता
मग अजून झोपलो म्हणजे कमालच मनाची लागात.
झोपलेलो उठलं ना
ही बघा चांगल्या पाण्यात कपडे धुतात त्या मनान विचार करा, नाहीतर काय
माझ्या इथे वरती
हिका नंबरच देऊ नको एवढ्यात. इरड काढतात ते म्हणतात <laughs> कपडे देऊ असा बोमा बोमा एक तासभर घाशीत राहूशी. <laughs>
तेवढीच काम आहोत ना.
उतरून जाईन पाहिजे.
ते तेवढीच कामं हो.
हिचा नंबर एवढ्यात लावायचोच नाही, शेवट ठेवायचो. घाशीत राहतीन माझे ताकद शेशीक सांगतलंय.
सांग असे कपडे आपटायचे, असे धुवायचे.
हम्म.
त्यांका काय माहित नाही की.
ते असे ना आता कोण धुईत, आता वॉशिंग मशीन झाली. हे गेला हे जुना झाला म्हणते, हात दुखतात चाला जातात मा माहिती आहे ना, मग थंब लागत नाही त्यांचे साला जाऊन जाऊन, माहिती आहे, म्हणून वॉशिंग मशीन इली.
वॉशिंग मशीन मध्ये कपडे धुत नाही
होय ना गो?
हम्म.
मग अंगठ्यावर गेलं तुझं लागतं अंगठो लगेच.
थंब लावून इलं, थंब लावून इलस का
हम्म.
लगेच लागलो.
इलय लावून.
तेव्हाच तो खाली गेलेला.
वर्षा नाही हिला रे वर्षा हिला नाही
कोण? वर्षा का? वर्षा कपडे धुक नाही हो, ती तिकडे घरीच धुते, इथे नाही धुत. इथे कसं पाणी खराब होतं,
तसा नाही म्हणत आहे
ईशान इला ईशान
पाणी खराब होत आहे म्हणून.
मी. मुंबई वर्षा घेऊन येईल.
ढोरा लावू काय आता, सकाळी सकाळी उठता ढोरा लावू केला रा नाही तर का काय वागडार कपडे धुवूक आणायचा की मग
अरे ढोरा लावूक न घराकडे नाही ते काय याचं काय तुझं वांगडा कपडे. तू कॅमेरा बंद कर.
घास घास फाड्या ताकद घास तू काय रे, तू घास पुष्पा ही करावा दे एक तासभर.
पिशी एक डाग तांबडे.
बरोबर आहे, पिशे बिशे सगळा घेऊन यायचं आपण. पुणग्याची खबर घेऊया.
हा पाणी वाटतं लाईन धरून हा घाण गुतुरा तसली आहे ती.
सकाळीच काय रे, ह्याका कधी आणलास नवीन?
हा
आत्ता त्या दिवशी हरवलेला, आता पळत नाही हा.
नाही पहिला तरी आता पाटी
कसे पाटी म्हणजे काय त्याचं नाव काय?
चिनू.
चिन्नू. काय तुमचा चिन्नू हे या अंगात घासा गेला यांचा चिन्नू.
हम्म.
आता उंदीर पकडले,
तसं नाही
उंदरांचा आवाजच येत नाही.
ह्याचा बंदोबस्त कर. या माका घासूक लागला या भाऊ.
बरं आला तू आधी त्या काय ला ला ह्या केलं.
मी नाही काय केलं.
बरोबर.
तू चिनू म्हटलंस त्यावरच आ.
हे तू म्हण बाबा चिनू तकडे जाऊन दे.
चिनू ये, चिनू ये,
ए हे का घासूची लय सवय हा.
चिनू ये, चिनू ये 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 चिनू ये.
चिनू ये, चिनू ये,
अकडे त्याच्याकडे नको ये हय ये हय ये.
छे चिनू यांचा आहे बघा खै रे फिरता गोल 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 गोल.
चिनू ये, चिनू ये.
चिनू
योच आधी भीता अंग तीन पाच
येत नाही अंग असता या बापची लकडेला.
बघ. हम्म. या नंदनचा चिनू तिने माडाक तर असा कायला तुमच्या ते हो असं का दुसरं येता की माड,
बघलं नाही त्याका ती साऊळ ती तशी इली ती.
पण ती मधीच काही खशी फुटात सोंड येतात अशी इली आहे
पण सो सुळे बघलं दुसऱ्या बाजूक मग सोयन बघ आधी.
ना गणपती सारख्या.
हे बघ हे बघ हे बघ.
बघू काय मग सरळ दाख.
कधी बघलं तुका कोणी सांगलं?
आत्ता आईन दाखवल्यानंतर
आता आहे दाखवले.
हं, जगभर झाला असता एवढ्यात.
चिनूया चिनूया.
सकाळी सकाळी पेजेच आठवलं की कसे
हम्म. हात आहे उष्णता झाली अंगात.
<laughs> असं कोणाक सांगा नको, उष्णता झाल्यावर पेज खाऊची म्हणून.
हम्म. पेज खाऊची आहे तिच्यात.
आहे सगळ्याची डॉक्टर.
पेज उष्ण, पेज थंड.
आज जो तो घंटी वाजवता.
देवांका जागे करतो.
माझ मिरवणूक खंय जाऊची तुझी?
माझी नाही मिरवणूक, मी तुझी नि माझी मिरवणूक असा म्हण.
मग मी नाही मी मडक्यात काय शिजता?
दाल दाल वरण भात.
दाल
डाळ भात झालो आहे बघा. सकाळी सकाळी भात करून झाला.
आज रामाचं मंदिर बांधलंय त्याच्या
हे बघा सकाळी नंदन जेवण करूक लागलो.
येता माका जेवण.
हम्म.
आई येता ना, ए आई येता ना, वाटा बाजू घेता, चाय करू घेता, भाकरी बाजू घेता,
साखर घातल्यावर कोणावर चाय करी
भाकरी बाजू घेत. तू काय येत?
मग बाज आधी बघूया मोठे पाना. ए ए
हम्म काय पीठ नाही का दाखवतो बाजूने.
पुणग्याकडे पेज रगडावता ही बघा सकाळी सकाळीच भूक केला. नंदन का हो चायवर भागवल्या ना, आपण पेज खाता.
नंदन पेज खाणार ना, लहान असल्यापासून नाही खाल्यान तो आता काय खातो लवकर
मी काय
पेज खाल्ल्याने की त्याका ताप येता म्हणून तो खायत नाही.
मग. ए
होय ना रे,
मी आपली टाकून देऊची.
काय नाही
ते तापत नाही.
चल येत असत. अरे चल रे बाबा. हम्म चल कॅमेरा देते चल. अरे ताक चल तू ये चल लवकर. अरे एवढ्यात नाही रे, अजून आठ वाजली आहेत. हं, या झाले कपडे धुवून. शर्मिलाकडे याचा नंबर हा की
नाही
झाले राप्यासारखे. रापान झाला काय तुझा?
हम्म झालं.
हम्म. चल चला हे चल नंदन चला. सकाळी सकाळी फेर फटको मारून झालो पुणग्याकडचो. ती बघ अजून कपडेच धुता. किती वेळ घासता तिका सांगलं
ती असो असं परतून परतून देणार, बाकीच्यांका बसून ठेवणार.
मग नाही तर का. आता आपण मगाशी पुष्पाक सांगा पिशी धुतस म्हणून. आता तू एक ही एक तास काढणार आता सांगणार नाही होय ना? मी म्हटलं ही तूच सांगत होतं म्हणून सांगलंय. आणि तुझाच नाव सांगलंय, तू बोलत होतं म्हणून.
का कोण
तू <laughs> धुणारीच म्हटलं सांगत होती तुझी.
तुझा तिथून ते काम चालू ठेवले ना आणखी.
काय कामा नाही येत.
तर चला मित्रांनो, सकाळी सकाळी ढोरा वगैरे लावून झाली, सकाळीच गजाली झाले सकाळचे. तर चला बाकीची आता कामात बरीचशी ती करूची आहेत. तर चला भेटूया पुन्हा.